ओढा गावात चोरी करणारे तीन चोरटे जेरबंद, एक लाख एक्क्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट एकची कामगिरी. फिर्यादी राजेंद्र बाबूराव पेखे वय वर्ष अडोतीस यांनी दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संजीवन दूध संकलन केंद्र दुकानाच्या बाहेरून दुधाचा डंप टँक चोरी गेल्याची माहिती आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता चोरी करताना मालवाहू वाहन वापरल्याची माहिती मिळाली. सदर दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दुधाचा डंप टँक हा दत्तचौक अंबड लिंक रोड येथे विक्रीकरिता महेंद्रजी तो प्लस या गाडीमध्ये भरून येणार आहे अशी बातमी मिळाल्याने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दत्तचौक अंबड लिंक रोड येथे सापळा लावून पकडली. वाहनातील इसमांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव महेंद्र देवीसिंग बागुल वय वर्ष एकोणावीस, मनीष पद सिंग वय वर्ष वीस, जमीरुल्ला अब्दुल्ला खान वय वर्ष बावीस असे सांगून त्यांच्या ताब्यातील वाहनांमध्ये दूध संकलन केंद्राच्या बाहेरून चोरीस गेलेले स्टीलचे दुधाचे डंप टँक, ग्राइंडर मशीनने कापलेले तुकडे सापडले. त्याबाबत संशयित आरोपी यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने सदर गुन्ह्यात वापरलेले वाहन, ग्राइंडर मशीन व डंप टँकचे एकूण बावीस लहान मोठ्या आकाराचे तुकडे असा रुपये एक लाख एक्क्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आला आहे. नमूद तीन आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील तपासकामी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदर कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसो, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, नाझीम पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुक्तार शेख, अमोल कोष्टी व श्रेष्ठ पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे.